नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिली अपडेट. राज्यात थंडीची लाट कायम. अनेक ठिकाणी थंडीची लाट या ठिकाणी पसरलेली आहे. चार पॉईंट एक अंश तापमान नोंदवलं गेलं आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. शबरी महामंडळाला शंभर कोटीपर्यंत शासन हमीची मर्यादा. विविध योजनांच्या अंमलबजावणीच्या माध्यमातून शबरी आदिवासी वित्त विकास महामंडळामार्फत राज्यातील आदिवासी बांधवाचे जीवनमान उंचवण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न केले जातात. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. राज्यात पीक विम्यासाठी तब्बल एक्केचाळीस लाख अर्ज. पंतप्रधान पीक विमा योजनेत चालू सन दोन हजार चोवीस रब्बी हंगामात बुधवारी राज्यात एक्केचाळीस लाख विमा अर्ज या ठिकाणी दाखल झालेले आहेत. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. रब्बी बटाटा लागवड सुरू. बटाट्याचे आगार समजल्या जाणाऱ्या आंबेगाव तालुक्यात रब्बी बटाटा लागवडीची लगबग सुरू झाली असून पंजाबमधील प्रसिद्ध पुखराज व ज्योती या बटाटा वाण खरेदीसाठी मंचर बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांची वर्दळ या ठिकाणी वाढली असल्याचं दिसून आलं आहे. पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. किसान सन्मान योजना आता बाह्य यंत्रणेकडून कृषी विभाग राबवित असलेली प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आता बाह्य यंत्रणाच्या माध्यमातून राबवण्यात येणार आहे. याच्यामध्ये अचूक या ठिकाणी शेतकऱ्यांचे नाव, त्याच्यानंतर आधार कार्ड अपडेट करणे अशा विविध अडचणी दूर केल्या जाणार आहेत. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. एक लाख ऐंशी हजार शेतकऱ्यांचा रब्बी पीक विमा योजनेत या ठिकाणी सहभाग झाल्याचा असल्याचं दिसून आलं आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात यंदाच्या रब्बी हंगामात प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये एक लाख एकोणऐंशी हजार आठशे बावन्न शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवला आहे. ॲग्रीस्टॅक शेती होणार आधार संलग्न. देशातील शेतकऱ्यांची अचूक माहिती उपलब्ध होण्यासाठी सरकारने ॲग्रीस्टॅक योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून देशातील सर्व शेतकऱ्यांची आधार संलग्न माहिती गोळा केली जात आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे.
सोयाबीन खरेदीची घोषणा, मात्र प्रत्यक्ष खरेदी प्रक्रियेत त्रुटी. काही तालुक्यात खरेदी चालू झाली आहे, परंतु तेथे अनेक अडचणी आहेत. या अडचणी दूर कराव्यात अशी मागणी या ठिकाणी केलेली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. वन नेशन वन इलेक्शन विधेयक रखडले. लोकसभेच्या कार्यसूचीमध्ये विधेयक नाही. वन नेशन वन इलेक्शन विधेयकाला कॅबिनेटने मंजुरी दिली. आता हे विधेयक सोमवारी संसदेत मांडण्यात येते. मात्र सोमवारी होणाऱ्या संसदेच्या कार्यसूचीमध्ये हे विधेयक नसल्याचं समोर आलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. सोयाबीन उत्पादकांना हेक्टरी दहा हजाराची मदत देण्याची मागणी. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना राज्य सरकारने सरसकट हेक्टरी दहा हजार रुपयाची मागणी द्यावी अशी मागणी या ठिकाणी शेतकरी संघटनेने केली आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब व शेअर करा.